तर नमस्कार मित्रांनो, Kay Re Bhava या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर आता भीती नाही, कारण रात्री काय होतं, गवत मोठं असलं की आपण जरा पुढे जातो.
जय जय बाबा बाबा.
5च्या नंतर संध्याकाळी आतमध्ये कोणी येत नाही, सर्व आपल्या आपल्या घरी.
हे वरती कातडी फेकून देत होते.
आणि आतमध्ये आता आंब्याची झाडं आहेत भरपूर, काजूची झाडं. एका पक्षाचं आहे, तर ते पक्षी असा बनवतो मातीचं घरटं, खूप सुंदर असं बनवलं होतं. तर त्यांचं झालं सर्व डिस्कशन वगैरे करून. हे कसं जुगाड कोणी बनवलं हा?
मी दाखवले आहे, आता हे सगळे बनवायला लागले.
तर इथे आउट दिलाय, हा छोटा पाईप आहे, हा एक पाईप आहे आणि याला छोटा पाईप लावलाय आणि तो इथे जातो.
Kay Re Bhava, सफर, मस्ती आणि आठवणी या.
तर मित्रांनो, आलोय मी आज गावी. तर अचानक आलोय गावी आणि प्रचंड थंडी आहे आणि मी स्वेटर घेतलंच नाही, एवढी जाम थंडी वाजते ना. आणि आता उन्हात थांबलो आहे मी. सकाळी मी 6 वाजता पोचलो. तुम्ही आता बघालच की कसं आलो आणि कसं नाही. तर आलो तर आहे गावी. आता स्पीकरचा पण आवाज येतोय, कारण की आमच्या गावात एक लग्न पण आहे आज आणि तेही करू, लग्नालाही जाऊ आणि वेगळं काम आहे. तर 2 दिवस आहे मी गावी. तर गावची ही व्हिडिओ असणार आहे नवीन. तर बघूया आता पुढे पुढे काय होतं आहे. तर तोपर्यंत बघा मी मुंबईवरून गावाला कसा आलो.
तर आता पाणी भरायला चाललो आहे. खाली आता पाणी आहे, पियासाठी पाणी नाही होतं ना, तर आता पाणी भरतो. पप्पा चालू करतील, मग पाणी भरू, कारण की आजच पाण्याचं ग्रामपंचायतीचं जे पाणी आहे ना ते आज आहे आणि मग एक दिवस आड करून असतं, तर त्यामुळे आता आलो आहे. तर आता भरतो. आणि आता वाजलेत 11:45 आणि आम्हाला 12:30ला लग्नाला जायचं आहे, तर पटकन भरतो पाणी. तर मित्रांनो, लग्नावरून तर मी आलो आहे, परत घरी आलो. लांजालाच गेलो होतो लग्नाला आणि परत आलो आहे. तर कारण असं आहे की तुम्हाला एक गोष्ट सांगितलीच नाही. तर मेन गोष्ट अशी एक काम होतं की पप्पांचं आहे रियुनियन खूप वर्षानंतर, तर त्याची जी प्लॅनिंग आहे ती करणार आहेत आज ते पप्पांचे सर्व मित्र. तर त्याच्यासाठी आम्ही परत चाललो आहे तिकडे, कारण वेळ लागणार होता, त्यामुळे आम्ही परत घरी आलो. तिथे थांबून काय मतलब नव्हतं, एवढा वेळ काय करणार, त्यामुळे आम्ही परत इकडे घरी आलो आणि आता निघालो आहे तिकडेच. तर आता आपण बघूया पुढे. तर आता आम्ही इथे पोहोचलेलो आहे. तर आता पप्पांची गँग, होमीज, कॉलेजचे जे फ्रेंड्स आहेत ते भेटलेले आहेत. त्यांचं नियोजन आहे आज करणार आहे गेट टुगेदरचं. तर हे फार्म हाऊस आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे फार्म हाऊसवर आम्ही पोचलो आहे. तर हा फार्म हाऊस आहे आणि आतमध्ये आता आंब्याची झाडं आहेत भरपूर, काजूची झाडं, नारळाची झाडं, भरपूर काय आहे. आपण बघूया आतमध्ये.
Anything that I wouldn't do. And when you're making money, make sure you don't spend it too soon. <laughs> Fuck that, I'll do what I wanna do. I got a different path from everyone, and that includes you. Who are you to tell me how to live life? In these times, it feels
तर तिकडे फिरून सर्व डिस्कशन चालू होतं पप्पांचं. आणि त्या घराच्या इथे मी थांबलो होतो ना, तर तिथे एक वरती आहे ना मला मातीचं एक घर दिसलं. तर मला वाटलं असं की ते कुंभार माशीचं घर आहे, पण ते कुंभार माशीचं घर नाही आहे, तर ते एका पक्ष्याचं आहे. तर खूप सुंदर असं बनवले होते. दोन घरटी आहेत, एक राईट साईडला आणि एक लेफ्ट साईडला कोपऱ्यात. तर त्याच्यामध्ये मस्त असे कुठचा पक्षी आहे तो मला माहिती नाही, पण पप्पांच्या फ्रेंडनी सांगितलं की तो एक पक्षी आहे. तर खूप भारी वाटत होतं ते बघून.
तर मित्रांनो, आता मी निघालो आहे. तर त्यांचं झालं सर्व डिस्कशन वगैरे करून, तर आता परत निघालो आहे घरी. तर बघू आता काय करतोय पुढे. लांजाला जाऊन जरा काय नाही काय घ्यायचं आहे उद्यासाठी. उद्या आम्ही जरा मंदिरात जाणार आहे, बघू काय विषय होतोय, बघूया पुढे.
I don't really need a mask with all I've been through. I've been making changes for the ages. 5, 10-year plans are contagious. I attack that shit, I'm tenacious. And if you ain't, get the fuck out of
अरे गुड मॉर्निंग मित्रांनो, आला आहे दुसरा दिवस आणि मी चाललो आहे आता <clears throat> महादेवाच्या मंदिरात. आणि आमची ग्रामदेवता आहे, ग्रामदेवता नवलाई देवी, तर तिथे पण जाणार आहे. तर उशीर झाला, तर आता मी भेटतो तुम्हाला पुढे. तर मित्रांनो, महादेवाच्या मंदिरात आलो आम्ही. मी, आबा, पप्पा आणि संतोष काका, ज्यांची रिक्षा आहे. तर आता इकडनं वरती आलो, खूप आतमध्ये आतमध्ये आहे, फुल जंगल तुम्ही बघितलाच असाल, फुल बिबट्या गौरेडा वगैरे असतो तिथे. आतमध्ये 5च्या नंतर संध्याकाळी आतमध्ये कोणी येत नाही, सर्व आपल्या आपल्या घरी. तर मस्तपैकी हा मस्त रस्ता आहे यार, इथे कुठे पाणी दिसते, दाखवतो तुम्हाला. इथे चप्पल काढून जावं लागतं.
काय घातली ना?
नाही, देवाला म्हादोबाला
ऐकलं का आबा? ही मॅग आहे, मॅग. किती कोणची? बघताना वाटतंय नागाची. अजगराची आहे का रे?
नाही, साप ते हे वरचे कातडी फेकून देत होते.
मेघ
त्याने टाकली कात, कात टाकले.
कात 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 टाकले.
ले, चला.
तलीला पाणी कायम असतं ना रे? काय
इथे पाणी काय म्हणतं?
झाकण घालून ठेवलं वरती.
पाय धुतलेत.
पुढे जाऊया मंदिरात. तर आता महादेवाच्या मंदिरातून निघालेलो आहे. पूजा करत होती तिथे, तर पूजा थोडं थांबलो होतो, पूजा वगैरे केली आणि मग आता निघालो आहे नवलाई देवीच्या मंदिरात, जी आमच्या गावची ग्रामदेवता आहे, तिकडे चाललो आहे आम्ही आता. तर भेटूया तिकडे. तर मी गेलो होतो आता नाक्यावर वडापाव घ्यायला. वडापाव आणि दूध. दूध संपलं होतं आणि सकाळी काय नाश्ता केला नव्हता, चाय वगैरेच पिऊन गेलो होतो. तर आता वडापाव घेऊन झाला, आता घरी चाललो आहे मी. हा आहे आमचा मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे. ट्रक येतोय मोठा. आता चाललो आहे घरी. पप्पा गेलेत लांजाला, त्यांचं ते गेट टुगेदरचं जे प्रोग्राम आहे ते करतायत, त्यांचं प्लॅनिंग वगैरे. ते गेलेत कॉलेजला लिस्ट काढायला, कोण कोण होते त्यांचे बॅचमेट. तर आता जाऊया घरी. बाई मला लय बेकारवाली भूक लागली. सकाळी मंदिरात वगैरे जाऊन आलो, तुम्हाला नंतर सांगतो आता घरी जाऊन.
अरे हा पिकलाय का कसा आहे तो बघ.
हे कसं जुगाड कोणी बनवलं हा?
हा, हा. मी दाखवले आहे आता हे सगळे बनवायला लागले.
<laughs> पेरू काढायचा जुगाड पिकलेला तर नाही आहे.
पिकलंय ना, माकडाने काल नेलंय म्हणून मी बघतो, बघूया आता किती आहेत बघ वरती. पण नक्की पिकलेत की नाही कळत नाही, पण माकडांना बरोबर कळतात ते, बरोबर नेतात पिकलेले काढून.
हा इथे एक दिसतो हा बघ, इथे इथे हो, इथे मध्ये वा, इथे जरा तो दिसतोय पिवळा सर.
तिथे दोन आहेत कुठेतरी. हा हा हा,
हा इथे, हा ते दोन आहेत, ते दोन आहेत, त्याच्या मागे एक आहे.
एक आहे का दोन आहे? हा हा, हेच बघितलं बरोबर.
तर संध्याकाळ झाली होती आणि आज दुसरा दिवस आहे. तर जे काम होतं ते मी केलं, तिथे काय शूट केलं नाही मी. आणि इथे जे झाडं वाढले आहेत तर ते झाडं कापायला उद्या येणार आहेत. कोकणामध्ये संध्याकाळ झाली की ही गोष्ट सर्वजण करतात. तर ह्याचा मागचं कारण आहे की मच्छर पळवण्यासाठी आणि आपल्या घरात समजा साप, विंचू किंवा दुसरे काही अन्य जीव असतील तर ते पळून जातात. तर मी असं करतोय की हे ज्या शेणी आहेत ना, ते शेणी मी कापुराने जाळतोय आणि मग मी ते धूप आहे ना, ते धुपाचे गोळे ते मी त्या शेणांवर टाकणार आहे आणि धुरी करणार आहे. आणि जर धूप नसेल तर आपण त्याच्यावर जांभळीचे जे कवचं असतात तीही टाकू शकतो. तर सकाळी आहे ना ते गवत कापायला आले होते. काय बोलतात त्याला, ग्रास कटर का काहीतरी असतं त्याला, त्या इन्स्ट्रुमेंटला काहीतरी बोलतात. तर ते घेऊन आले होते आणि बघू शकता तुम्ही की किती झाडं वाढली होती ही. तर ती झाडं म्हणजे गवत वाढलेलं तर घराच्या आजूबाजूला, तर ते थोडं रिस्की वाटायचं म्हणून त्यामुळे ते कापून घेतलं. आता बघू शकता तुम्ही किती वाढलं. आता हे इकडनं आपण एंट्री करतो तिथेच आपलं एवढं गवत वाढलं आहे, तर तो तिकडचा साफ केला. परत या टाकीच्या साईडचा पण थोडा थोडा तो गवत होतं ते टाकीच्या इथे यायला आहे, कारण इथे विहीर आहे, तर विहीर वरती मागे आहे, तर विहिरीकडे पण जायला भेटायचं नाही गवत असल्यामुळे, तर ते पण इकडनं पण कापलं विहिरीचं इकडचं गवत. तर हे एक काम होतं. तर बाकीचं राहिलं आहे इकडे इकडे शेतामध्ये आहे, ते आता नंतर कापायला होईल. इकडे पण वरती त्या साईडला आहे भरपूर, तर ते पण नंतर बघू, नंतर कापतील. इकडे वरती आहे, तर इकडचं तर झालं आहे कापून. आणि हां, आणि काल संध्याकाळी आहे ना काय केलं ते काम मी तुम्हाला दाखवतो. तर ना आमची ही टाकी आहे, तर ही जी टाकी आहे ना, या टाकीचं पाईप जो येतो, पाणी जे येतं ग्रामपंचायतीचं ते टाकीत जातं. आता त्याला एक आउट देऊन आहे ना, असं एक आउट दिलं आहे आणि हा छोटासा पाईप लावला आहे. हा पाईप इकडे पुढे जाऊन इकडे नारळांमध्ये दिलेलं आहे. नारळ आणि इथे पायनॅपलचं झाड आहेत, चिकूचं झाड आहे. तर इथे गावी कोण नसतं, त्यामुळे <clears throat> त्याला पाणी द्यायला कोण नसतं ना, तर त्यामुळे हा एक वॉटर इरिगेशन, ठिबक सिंचन हे केलेलं आहे. तुम्हाला दाखवतो कसं ते. हा पाईप इकडनं तो पाईप घेतला आहे आणि असा येऊन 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 आता इथे आउट दिला आहे. हा छोटा पाईप आहे, हा एक पाईप आहे आणि याला छोटा पाईप लावला आहे आणि तो इथे जातो. हा बघा, इथे एक दिलाय आणि मग हा इकडे जातो.
<clears throat> असंच पुढच्या नारळाला पण दिलं आहे. आणि मग असंच इकडनं वेगळा अजून एक पाईप दिला आहे. हा बघा, बघू शकता तुम्ही, इकडनं असा पाईप जातो इकडनं आणि सेम इकडे पण जातो पाईप तसाच सेम. तर हे काम काल केलं होतं आणि हे गवत कापायचं आज सकाळी, हे सर्व आज हे काम केलं आहे. तर ही कामं होती जी झाली. तर आता बघू दुसरं, आता तांदूळ सुकत घालायचे आहेत, तर आपण बघूया इथे तांदूळ आता, कारण की आम्ही शेती इथे करतो आजूबाजूला पण जास्त करत नाही. तर ते काय थोडासा भात आहे ना <clears throat> तो निघाला होता, तर तो ओला आहे, तर तो थोडा उन्हात सुकवायचा आहे. उन्हात सुकवल्यानंतर तो परत ठेवून देणार, स्टोअर करणार आणि मग नंतर तो गिरणीवर घेऊन जायचा. आणि त्याचे जे असं असतं ते त्याच्यावरचं कवर असतं ना, ते काढायला गिरणीवर घेऊन जायला लागतं. आता ते नेक्स्ट टाईम कधी येईल तेव्हा पप्पा करतील किंवा मी येईल काय माहिती नाही, आता बघू. आता सुकत टाकूया आपण तांदूळ. तर तांदूळ खूप ओले होते, आता उन्हात टाकल्यानंतर थोडं सुकले आहेत, कडक झाले आहेत. तर इथे हा बघा आता एवढं टाकले आहेत आणि इकडे पण दोन टाकले आहेत. हे तर थोडे भुसावाले आहेत. तर मित्रांनो आज होता तिसरा दिवस. तर तुम्ही बघितलं असाल की आज तिसऱ्या दिवशी मी काय काय <coughs> केलं आहे ते. तर आज सर्वप्रथम म्हणजे सकाळी ग्रास कटिंग करायला आले होते, ते ग्रास कटिंग झालं. त्यानंतर तांदूळ सुकत घातले. तांदूळ सुकत घातल्यानंतर मग जेवढं पण त्यांनी ग्रास कटिंग केली होती तिथे सर्व झाडू मारून वगैरे सर्व क्लीन केलेलं आहे. तर आता भीती नाही, कारण रात्री काय होतं, गवत मोठं असलं की आपण जरा पुढे जातो तर जरा भीती वाटते की भाई कोण आहे का नाही, कारण ते आमच्या इथे बिबट्याचं प्रमाण जास्त आहे, बिबट्या, गवारेडा आणि डुक्कर. तर डुक्करची पण आपण बोलतो काय असेल काय असेल, पण डुक्कर पण तेवढाच रिस्की आहे, कारण की त्याचे जे दात असतात ते जर घुसले तर प्रॉपर फाडून काढतो. आणि गवारेडा तर प्रश्नच नाही भाई, तो तर म्हणजे डायरेक्ट नरकात स्वर्गात जन्नत सर्वच दाखवतो. आणि बिबट्या तर काय मग बोलायच नको. तर त्यामुळे थोडं सेफ्टी वाईज आपण जरा बाजूला हे गवत होतं ते. आणि अजून दुसरं कारण ते पण आहे की जे जनावर असतात त्यांच्यासाठी आपण कापलेलं आहे, कारण की त्याच्यामध्ये असतात आतमध्ये आपण चाल पायवाट आहे आपली, तर पायवाट्याच्यामध्ये ते नाही भेटले पाहिजे रात्री, संध्याकाळी, सकाळी कसेही असेल काही असून दे, त्यामुळे पण आपण ते ग्रास कटिंग केलेलं आहे. तर आज होता तिसरा दिवस असा होता. आता उद्या चौथा दिवस आहे. आता बघूया उद्या काय होत आहे. तर भेटूया आपण उद्या.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळी उठल्यानंतर ते मारुती आजोबा आणि आबा हे दोघं आले होते आणि पप्पा आणि मी होतो. तर ते ह्याच्यासाठी आले होते की ह्या विहिरीमध्ये आहे ना मशीन सोडायची होती, कारण पावसात ही मशीन बाहेर काढून साईडला ठेवतो, कारण की पाणी जेव्हा वर येतं तर ती मशीन भिजली नाही पाहिजे, त्यामुळे आम्ही बाहेर काढून ठेवतो. तर आता पावसाळा संपलाय तर ती मशीन आतमध्ये टाकायची होती. तर आबा आणि ते मारुती आजोबा त्याची जरा सेटिंग करत होते, कसं टाकायचं कसं नाही, ते दोरी वगैरे बांधत होते. मग नंतर बांधून झाले. तर तुम्ही बघू शकता बांधून वगैरे झालेली आहे. आता वरती पत्रे वगैरे आणि हिरवा कापड वगैरे लावून झाला. आणि ही मशीन इथे ठेवायचो आम्ही साईडला पाऊस असताना. आता तुम्हाला आतमध्ये दाखवतो, बघू शकता आता कशा प्रकारे आम्ही मशीन ही सोडलेली आहे खाली बांधून, खांब्यांना बांधली आहे वरती आणि मशीन खाली सोडली. तर आतमध्ये वटवाघूळ आहे, तर जाता जाता घरी इथं कोण नसतं रोज रेग्युलर, त्यामुळे ते दिसत आहेत. तर आजचा दिवस असा होता, हे काम झालं आणि आता संध्याकाळी निघायचं आहे. तर आता आम्ही निघालो मुंबईला. तर 2 दिवसासाठी आलो होतो, पण 4 दिवस राहिलो, खूप मजा केली. आता तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ही नक्कीच कमेंट करून सांगा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.